तर या घडीची एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. लष्कराची वेबसाईट हॅक करण्याचा पाकिस्तानकडून प्रयत्न केला जातोय. गेल्या 2 दिवसांपासून दोनदा प्रयत्न झाल्याचं कळतंय. आजही वेबसाईट हॅक करण्याचा प्रयत्न हा पाकिस्तानकडून करण्यात आलेला आहे. लष्कराची वेबसाईट हॅक करण्याचा पाकिस्तानकडून प्रयत्न केला जातोय. गेल्या 2 दिवसांपासून दोनदा प्रयत्न केल्याची माहिती समोर येते. आज देखील वेबसाईट हॅक करण्याचा प्रयत्न केला जातोय. या संदर्भात सविस्तर अपडेट्स देत आहेत राहुल कुलकर्णी, आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. राहुल, लष्कराची वेबसाईट हॅक करण्याचा फुसका प्रयत्न आता पाकिस्तान करतंय, नेमकं काय झालंय सविस्तर सांगाल?
एकतर चार पद्धतीचे प्रयत्न त्यांचे झाले. APS म्हणजे Army Public School Ranikhet, Army Public School आणखी एक ठिकाण श्रीनगरचं, त्यानंतर इंडियन एअरफोर्स. प्रयत्न असा दिसतोय की भारतीय लष्कराचा जो सायबर स्पेस आहे त्याच्यामध्ये घुसायचं आणि काही ना काहीतरी प्रयत्न करून प्रपोगंडा व्हिडिओज किंवा त्या संदर्भातली गोष्ट करायची, जसं जयपूर मध्ये एका महाविद्यालया संदर्भामध्ये झाले होते. आपल्याला माहिती आहे की नियंत्रण रेषेवरती म्हणजे LOC वरती, ऍक्च्युअल लाईन ऑफ कंट्रोल वरती रोज शस्त्रसंधीचं उल्लंघन सुरू आहे. गेलं आजचा 6वा दिवस आहे की त्याच्यातनं पाकिस्तान प्रोव्होकेशनचा प्रयत्न करत आहे.
बरोबर.
भारतीय लष्कर सुद्धा त्याला चोख उत्तर देत आहेत. पण आता हे जे दोन हॅकर आहेत, IOK hacker आणि इंटरनेट ऑफ खलिफा या नावानं काम करणाऱ्या गटानं डिफेन्स ज्या आपल्या वेबसाईट्स आहेत त्याच्यावरती अशा पद्धतीने अटॅक करण्याचा प्रयत्न केलाय. काही वैयक्तिक माहिती चोरण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. परंतु या प्रयत्नाला आपल्या लष्कराकडनं किंवा तत्सम सगळ्या संस्थाकडनं योग्य ते उत्तर दिलेलं आहे. म्हणजे मी जसं म्हणालो की श्रीनगर आणि APS Ranikhet, त्याबरोबरच APS श्रीनगरच्या वेबसाईटवरती डिस्ट्रीब्युटेड डिनायल ऑफ सर्व्हिस असाही हल्ला झालेला आहे किंवा आर्मी वेलफेअर हाऊसिंग ऑर्गनायझेशनच्या डेटाबेसमध्ये घुसण्याचा प्रयत्न झाला. एनकेन प्रकारे काय माहिती मिळेल असा हा प्रयत्न आहे. म्हणजे जे कन्व्हेन्शनल वॉर असतं त्याबरोबर सायबर पद्धतीचे अटॅक करून भारतीय आस्थापनाला हल्लेखोरांनी टार्गेट करण्याचा प्रयत्न केला, पण त्याला अर्थातच आपल्याकडे चोख प्रत्युत्तर दिलं जात आहे. आणि असदुद्दीन ओवैसी पासून ते भारतीय सत्ताधारी आणि विरोधी पक्ष सुद्धा म्हणतात की यांना तोडीस तोड प्रत्युत्तर दिलं पाहिजे, जे प्रयत्न सुरू आहेत.
निश्चितच, त्यामुळे आता पुढे आपल्याकडून काय पावलं उचलली जात आहेत हे बघणं महत्त्वाचं आहे. राहुल, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.